नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपली गाडी जी आहे ना ती आता 83,000 किलोमीटर पूर्ण झालेली आहे आणि आपल्या गाडीची आत्ताच Service झालेली आहे. 80,000 किलोमीटरवाली जी Service असते, जी मेजर Service असते, ती आपल्या गाडीची पूर्ण झालेली आहे. मी मागे एक व्हिडिओ बनवली होती, 71,000 किलोमीटरला आपली लास्ट Service झाली होती. त्यानंतर आता 83,000 किलोमीटरला मेजर Service आपली झाली आहे. तर त्यामध्ये त्या सर्व्हिसमध्ये आपल्या कोणते कोणते पार्ट चेंज झाले किंवा मग काय काय चेंज झालेलं आहे आपल्या गाडीचं किंवा मग या सर्व्हिसमध्ये काय काय होतं किंवा किती बिल आलं, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्या गाडीची आत्ताच 80,000 किलोमीटरची Service जी आहे ती झालेली आहे. तर आता मी तुम्हाला या गाडीचं जे 80,000 किलोमीटरला जे जे काही चेंज होतं किंवा जे जे शेड्यूल असतं त्याचं जे एस्टिमेट देतात आपल्याला ते मी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर ॲक्च्युअल बिल आणि काय काय गाडीमध्ये झालेलं आहे ते सुद्धा दाखवतो. मित्रांनो, ज्यावेळी आपण गाडी सर्व्हिसिंगला शोरूममध्ये नेतो, 80,000 किलोमीटरची जी Service आहे त्याच्यामध्ये आपल्याला या अशा प्रकारचे एस्टिमेट दिलं जातं. ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी लिहिलेल्या असतात ज्या गाडीच्या चेंज होणार आणि त्यांची जी किंमत आहे तीसुद्धा या सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये दिलेल्या असतात आणि किती आपलं बिल येणार आहे हे सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेलं असतं ज्यावेळी आपण गाडी सोडतो त्यावेळी. तर मित्रांनो, आता जर बघितलं ह्याच्यामध्ये आपल्याला पेड सर्व्हिसचा जो लेबर चार्ज आहे तो 1650 रुपये आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर इंजिन ऑइल आहे 2000 रुपये. त्यानंतर oil filter, coolant, brake oil, spark plug, air filter, fuel filter, त्यानंतर water pump belt, AC belt आणि ब्रेक Service त्याचा लेबर चार्ज दिला जातो. त्यानंतर कॅलिपर सर्व्हिसचा लेबर चार्ज, त्यानंतर इंजिन ट्यूनअपचा लेबर चार्ज जो आहे तो असतो. त्यानंतर व्हील अलाइनमेंट, बॅलन्सिंग आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये दिलेल्या असतात आणि त्याची टोटल करून आपल्याला एक एस्टिमेट बिल दिलेलं असतं. तर मित्रांनो, आपले जे आहे ना त्या सर्व गोष्टींचं त्यांनी बिल दिलं होतं ते म्हणजे 9770 प्लस GST. हे सर्व गोष्टीला GST लागते आणि ती आपल्याला बिलपेक्षा एक्स्ट्रा GST असते ती भरावी लागते. त्याचं काही जास्त होत नाही, थोडीफार GST आपल्याला भरावी लागते. त्यानंतर एक्स्ट्रा ॲडिशनल म्हणजे ते ज्यावेळी टेस्ट ड्राईव्ह घेतात ना गाडीची त्यावेळी त्यांना थोडाफार काही प्रॉब्लेम वाटला तर ते सांगतात. त्याच्यामध्ये आपल्या गाडीचे बॅलन्स रॉड बूस्ट चेक करायचे होते. त्यानंतर हे जे लिंकेज आहेत ना ते सुद्धा चेक करायचे होते. ते जर खराब असेल तर ते सुद्धा आपण चेंज करून टाकतो. किंवा मग समजा आपल्याला काही प्रॉब्लेम वाटत असेल गाडीमध्ये, पिकअपचा प्रॉब्लेम बोला किंवा मग गाडीमधनं कुठनं आवाज येत असेल तर ते सुद्धा आपण सांगायचं, ते या इथे आपल्याला सर्व लिहून देतात आणि त्याचे जे पैसे वगैरे आहेत ते सर्व इथे आपल्याला सांगतात. तर आपल्या गाडीचं हे इतकं त्यांनी लिहून दिलं होतं. पण आता तुम्ही जर बघितलं ना मित्रांनो, ह्याच्यावरती काट मारलेली आहे, बघू शकता काही गोष्टींवर काट मारलेली आहे. तर ह्याचं कारण हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपण ज्यावेळी गाडी 80,000 किलोमीटरच्या सर्व्हिसला शोरूममध्ये घेऊन गेलो ना त्यावेळी आमचं जे बजेट आहे, म्हणजे काय असतं की प्रत्येक गाडी चालवण्याचं सर्व्हिसचं सुद्धा एक थोडंफार बजेट ठरलेलं असतं आणि कधी कधी काय होतं की गाडीचं बजेट जे आहे ते हाय जातं, म्हणजे जे गाडीची सर्व्हिससाठी आपण काही पैसे किंवा बजेट काढलेलं असतं त्याच्यापेक्षा किंमत जास्त जाते. त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी थोड्याशा पुढे ढकलाव्या लागतात. तर त्यामुळे आम्ही काय केलं होतं की पेड सर्व्हिसचे जे 1650 आहेत ते लेबर चार्ज तो द्यावाच लागतो. त्यानंतर इंजिन ऑइल, ऑइल फिल्टर, त्यानंतर कूलंट जे आहे ना मित्रांनो ते काही कंपन्या म्हणजे काही जे Service सेंटर आहेत ते 20,000 किलोमीटरला किंवा मग 40,000 किलोमीटरला चेंज करतात. पण आम्ही कूलंट आमच्या गाडीचं जर चेक केलं तर ते कूलंट खूप चांगलं होतं, ते चेंज करण्याची काही गरज नव्हती, त्याच्यामुळे आम्ही कूलंटसुद्धा कॅन्सल केलं होतं. पण हे आपण नंतर सर्व गोष्टी टाकलेल्या आहेत. हे त्यावेळी आम्ही इस्टिमेट ज्यावेळी बनवत होतो त्यावेळी हे कुलंट जे आहे ते 300 रुपयाचं कॅन्सल केलं होतं. त्यानंतर ब्रेक ऑइलसुद्धा आपण कॅन्सल केलं होतं, कारण ब्रेकच्या ऑइलमध्ये कमी होती थोडीफार, थोडंफार कमी होतं आणि ब्रेकची जी परफॉर्मन्स आहे तो सुद्धा चांगला होता, त्याच्यामुळे ब्रेकचं काही काम करण्याची गरज नव्हती. स्पार्क प्लगची थोडीफार गरज होती, कारण गाडीचा जो पिकअप आहे आणि ॲव्हरेज जो आहे तो थोडासा कमी होता, त्याच्यामुळे आपण स्पार्क प्लग चेंज करायला सांगितले होते. त्यानंतर एअर फिल्टर मी आधीच एक एअर फिल्टर चेंज केलं होतं, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं की एअर फिल्टर मला नको आहे. त्यानंतर फ्युल फिल्टर, हे जे पेट्रोल फिल्टर आहे ना मित्रांनो ते प्रत्येक 80,000 किलोमीटरला आपल्याला चेंज करावं लागतं, त्याच्यामुळे त्याची जी किंमत आहे 450 ते आपल्याला करावंच लागेल. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो बेल्ट जे आहे ना आपले जे वॉटर पंप बेल्ट आणि AC belt जे आहे ते बेल्ट आपल्याला चेंज करायला त्यांनी सांगितले होते, पण ते आम्ही सध्या सांगितलं की सध्या नका करू, पुढच्या सर्व्हिसला आपण करू, कारण की ह्याचं जे इस्टिमेट आहे जरी बेल्टचा विचार केला 300 आणि 350 असे 650 रुपयाचे ते दोन बेल्ट आहेत, तर ते जरा आपलं जे बजेट आहे त्याच्या पुढे जात होतं, त्याच्यामुळे ते सुद्धा आपण ठेवलेलं होतं. त्यानंतर जर बघितलं तर ब्रेक Service आणि कॅलिपर Service, तर मी तर तुम्हाला मित्रांनो सांगितलंच की मागच्या वेळी आपण गाडीच्या ब्रेकचं थोडंफार काम केलं होतं, त्यानंतर ब्रेक जे आहेत ते खूप चांगले झाले होते, त्याच्यामुळे आता काही ब्रेक Service करायची किंवा मग कॅलिपर Service करायची सुद्धा काही गरज नव्हती. त्यानंतर इंजिन ट्यूनअप आणि व्हील बॅलन्सिंग अलाइनमेंट आपल्याला करायचीच होती कंपल्सरी, कारण की आपण गाडीचे टायरसुद्धा चेंज केले होते, त्याच्यामुळे आपल्याला ह्याची व्हील अलाइनमेंट बॅलन्सिंगची गरज होती. तर मित्रांनो या काही गोष्टी आहेत त्या आम्ही कॅन्सल केल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी ॲडिशनल सांगितलं होतं की बॅलन्सिंग रॉड बुश जे आहेत ते टाकावे लागतील आणि लिंकेज, या दोन गोष्टी त्यांनी चेक केल्या. ज्यावेळी आपली गाडी सर्व्हिसला लागते त्यावेळी ते चेक करतात, जर 100% टाकायची गरज असेल तर टाकतात किंवा मग चालणार गोष्ट असेल, समजा काही किलोमीटर चालणार असेल किंवा मग पुढच्या सर्व्हिसपर्यंत जर चालणार असेल तर ते गोष्ट ते ठेवून देतात. तर ह्या गोष्टी आपण नाही केल्या चेंज. तर ह्या सर्व गोष्टी कट करून आपलं बिल झालं होतं, म्हणजे इस्टिमेट झालं होतं 6,900, म्हणजे 7,000 रुपयेपर्यंत, जवळजवळ 1,700 रुपये आपलं जे इस्टिमेट आहे ते आपण कमी केलं होतं, कारण या गोष्टींची काही गरज नव्हती, त्याच्यामुळे आपण त्या कॅन्सल केलं. पण आपण रेग्युलर Service शोरूममध्ये करतो सिमरन मोटर अलिबागला, त्याच्यामुळे आपल्याला त्यांनी डिस्काउंट दिलेला होता आणि तो डिस्काउंट आपल्याला त्यांनी सांगितलं की गाडी जी आहे ती तुमची रेग्युलर Service होते, त्याच्यामुळे तुम्ही शेड्यूलनुसारच गाडी Service करा. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला इस्टिमेटमध्ये हे जे इस्टिमेट आधी दिलं होतं त्याच्यामध्ये डिस्काउंट करून तुम्हाला या इस्टिमेटमध्ये म्हणजे हे 6,900 जे दिलेलं आहे तितक्यामध्ये आम्ही तुम्हाला गाडी Service करून देऊ आणि या सर्व गोष्टी आपण चेंज करून टाकू. तर मग आम्हीसुद्धा नेहमीचे कस्टमर असल्यामुळे हा डिस्काउंट मिळाला, त्याच्यामुळे या सर्व गोष्टी आपण केलेल्या आहेत. या फक्त आता काट मारल्या होत्या इस्टिमेटच्या वेळी. तर अशा प्रकारे आपलं जे बिल आहे ना ॲक्च्युअल बिल ते ह्याच्यामध्ये आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. पण मित्रांनो जर बघितलं आता हे आहे या गाडीचं पेट्रोल फिल्टर, या बाजूला बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये पेट्रोल फिल्टर आहे. हे चेसीला माउंट केलेलं असतं, अशा प्रकारे असतं, दोन्ही बाजूनी पाईप असतं त्याला आणि हे चेसीला माउंट केलेलं असतं. तर हे पेट्रोल फिल्टर आहे, त्याची किंमत जर बघितली मित्रांनो इकडं या बाजूला जर बघितली तर याची किंमत आहे 535. आणि हे दोन बेल्ट चेंज केले होते मित्रांनो, बघू शकता AC belt आणि वॉटर पंप बेल्ट हे दोन प्रकारचे असे दोन बेल्ट असतात, हे सुद्धा 80,000 किलोमीटरला चेंज करावे लागतात. आणि हे पेट्रोल फिल्टर, या दोन गोष्टी कराव्या लागतात चेंज, तर त्यासुद्धा आपण आता 80,000 किलोमीटरला चेंज केलेल्या आहेत. आणि या सर्व गोष्टी चेंज करून आता जर विचार केला आपल्या गाडीच्या बिलचा, जे ओरिजिनल बिल आहे ना मित्रांनो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, हे आहे आपलं बिल, ओरिजिनल बिल जे आपलं आलेलं आहे आता. ह्याच्यामध्ये जर बघितलं, हे फ्रंट पेजला त्यांनी दिलेलं आहे स्क्रीन वॉश आणि पेट्रोलचं ऑइल जे आहे पेट्रोल गाडीचं त्याचं किंमत वगैरे त्यांनी सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. आणि त्याचे व्हील बॅलन्सिंग अलाइनमेंटचे सुद्धा काही पैसे जे आहेत ते सुद्धा हे फ्रंट पेजला जातात. त्यानंतर आपल्या गाडीमध्ये कोणकोणत्या गोष्टी चेंज झाल्या आणि कोणकोणते पार्ट लागले त्याच्याबद्दल त्याची जी किंमत आहे ती सुद्धा दिलेली आहे मित्रांनो. इथं जर बघितलं गॅस्केट, ऑइल, त्यानंतर क्लिप, त्यानंतर स्पार्क प्लग, त्यानंतर AC filter, त्यानंतर oil filter, air filter, त्यानंतर आहे water pump belt, wheel balancing alignment, त्यानंतर ग्रॅम जे वेट लागतं त्याचं, त्यानंतर मल्टीपर्पज ग्रीस, त्यानंतर व्ही बेल्ट एक, आणि त्यानंतर ब्रेक ऑइल आहे, कुलंट आणि वॉशिंग आणि मॅट्स, अशा काही गोष्टी आहेत. आणि पेट्रोल फिल्टर वगैरे सर्व गोष्टींचे मिळून त्याच्यामध्ये किंमत दिलेली असते, म्हणजे पैसे वगैरे दिले असतात. तर आपलं जे टोटल बिल आलेलं आहे ना मित्रांनो, ते आलेलं आहे 6320 रुपये. हे सर्व टॅक्स वगैरे सर्व मिळून आणि हे सर्व काम करून. तर मित्रांनो, ह्याचं पूर्ण क्रेडिट जातं ते म्हणजे सिमरन मोटर अलिबागला, कारण त्या शोरूममुळे आम्हाला इतका डिस्काउंट मिळालेला आहे. कारण आम्ही रेग्युलर तिथे Service करतो आणि ॲडवायझर वगैरे सर्व गोष्टी ते सर्व लोक ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी इतका डिस्काउंट दिला आणि आपलं जे काम आहे ते खूप कमी खर्चामध्ये ही Service जी आहे ती करून दिलेली आहे. तर ह्याचं all thanks to Simran motor Alibag आणि सर्व ॲडवायझर कंपनी. तर अशा प्रकारे आपल्या गाडीची जी आहे 80,000 किलोमीटरची Service कंप्लीट झालेली आहे. तर आता जर विचार केला गाडीचा तर गाडीमध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. आता एकदम गाडी ब्रँड न्यू, जशी ब्रँड न्यू होती तशीच आत्तासुद्धा चालते. अजूनपर्यंत गाडी आत्ता जर बघितलं सर्व्हिसनंतरसुद्धा आपली गाडी चाललेली आहे जवळजवळ 84,711 किलोमीटर. 83,000 किलोमीटरला आपल्या गाडीची Service झाली होती. थोडीफार लेट झालेली आहे कारण की गाडी टाकायला, सर्व्हिसिंगला टाकायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे थोडीफार वेळ झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्या गाडीची जी Service आहे मित्रांनो ती झालेली आहे. मी आजची व्हिडिओ याच्यासाठी बनवली कारण की जे गाडीचे ओनर असतील किंवा मग प्रत्येक जे मारुती सुझुकीची किंवा Ertiga owner असतील त्यांना समजून जाईल की 80,000 किलोमीटर, 70,000 किलोमीटर किंवा मग 90,000 किंवा मग 1 लाख किलोमीटरला आपल्या गाडीचा सर्व्हिसचा मेंटेनन्स कॉस्ट जे आहे आणि सर्व्हिसचं बिल जे आहे ते किती येतं, यासाठी मी ही व्हिडिओ बनवली होती. आणि कोणकोणते पार्ट चेंज होतं यासाठीच हीच इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी आजची व्हिडिओ बनवली होती मित्रांनो. आणि शोरूमला जाऊन आपण व्हिडिओ शूट करू शकत नाही कारण ते परमिशनचा वगैरे थोडाफार प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी शोरूमला जाऊन सर्व्हिसची व्हिडिओ शूट केलेली नाही आहे. तर मित्रांनो, कशी वाटली छोटीशी व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजची जी व्हिडिओ आहे ती इथेच संपवतो. भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.